नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पाठीमागे जे शेत पाहत आहे, अर्थात या ठिकाणी आपल्याला बाजरी पेरायची आहे. तर बाजरी करताना कोणती करणं गरजेचं आहे की जेणेकरून चांगल्या टॉप व्हरायटी असतील. त्यासाठी महत्त्वाचं बाजरी आपलं जे प्रमुख अन्नधान्य आहे त्या ठिकाणी आपल्याला बाजरी हे महत्त्वाचं पीक आहे. तर बाजरीसाठी कोणकोणत्या चांगले वाण आहे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी महत्त्वाचं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. या ठिकाणी बाजरी पेरायची तर कोणती बाजरी करणं गरजेचं आहे, त्यातल्या त्यात आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन देईल, एकरी साधारणपणे 22 ते 23 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळेल अशी आपल्याला या ठिकाणी व्हरायटी निवडणं गरजेचं आहे. त्यासाठी चांगल्या चांगले टॉप 5मधली जे एक पहिली असेल तर मी या ठिकाणी सांगेल बॉम्बे सीडचे जे 7272 आहे हे खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये आहे. सफेद शुभ्र मोठा दाणा आणि लांब कणीस आहे, त्यामुळे या ठिकाणी बॉम्बे सीडचे जे 7272 आहे ते या ठिकाणी वापरा. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला उत्पादन देणार आहे आणि खाण्यासाठी सुद्धा योग्य आहे. तर या ठिकाणी निवडताना बॉम्बे सीडचे जे 7272 आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे. एकरी 2 बॅग या पद्धतीमध्ये वापरा. त्याचबरोबर नुसतं पेरून आपल्याला या ठिकाणी चालणार नाही, तर खत व्यवस्थापनसुद्धा करणं गरजेचं आहे. निश्चितच या ठिकाणी आपल्याला NPK युक्त ज्या असणाऱ्या ग्रेड आहेत, अर्थात 15-15 जे आहे आता आपल्याला या ठिकाणी पेरणी करताना या ठिकाणी आपल्याला टाकायचे. त्याचबरोबर दुसरे पाण्यावरती या ठिकाणी आपल्याला युरियाचा वापर आपल्याला हा कंपल्सरी करायचा आहे, म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये याच्यावरती दाण्या भरण्यासाठी आपल्याला उपयोग होणार आहे किंवा वाढ असेल, ग्रोथ आहे, त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर तणनाशक तुम्ही आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस आपल्याला कणीस लागेल, दाणे भरायची अवस्था आहे, तर त्यावेळेला आपल्याला या ठिकाणी पोटॅशियम शोनाईट या ठिकाणी पाट पाण्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी द्यायचं. हे आपल्याला चांगली व्हरायटी आहे 7272 ही या ठिकाणी द्या. हेच शेड्यूल आपल्याला प्रत्येक व्हरायटीला करायचं आहे. 2 नंबरची व्हरायटी असेल निर्मलची 2494, ही सुद्धा खूप सुंदर चांगली व्हरायटी आहे, ती सुद्धा ॲप्लिकेशन ह्या पद्धतीमध्ये करायचे. 3 नंबरची व्हरायटी असेल 4506, ही सुद्धा एक करा, चांगली व्हरायटी आहे, निर्मल सीडचीच आहे. 4 नंबरला व्हरायटी असेल महिकोची 2240, ती सुद्धा एक चांगली आहे, खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन देणार आहे. आणि पाचवी व्हरायटी असेल निश्चितच या ठिकाणी सुजलाम 68, ही सुद्धा एक खूप सुंदर आणि चांगली व्हरायटी आहे. या पाचही व्हरायटी आहेत चांगल्या पद्धतीने उत्पादन देणार आहे, हे आपल्याला करायचे आहेत. आणि सांगितलेलं जे खत व्यवस्थापन असेल, फवारणी असेल, ते आपल्याला स्टेप बाय स्टेप ह्याच पद्धतीमध्ये सगळ्यांना चालणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये करा, खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.